मित्रांनो, 2 दिवसापूर्वी थायलंड आणि कंबोडिया यांच्यामध्ये सीज फायर लागू करण्यात आला. खरं तर सर्व देशांकडे एकापेक्षा एक अशी शस्त्र उपलब्ध आहेत जे युद्धामध्ये वापरली जातील. पण तुम्हाला माहिती आहे का की जगामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात घातक शस्त्र कोणतं आहे आणि ते कोणत्या देशाकडे आहे? सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि सुरू करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. साधारणपणे शीतयुद्धाच्या काळात म्हणजे 1945 ते 1991 पर्यंतचा काळ, या काळात अमेरिका आणि सोव्हिएत युनियन म्हणजे आजचं रशिया हे दोन महाशक्ती देश होते आणि या दोन देशांमध्ये न्यूक्लिअर वेपन्स बनवण्याची स्पर्धा होती. जो कोण जास्त न्यूक्लिअर वेपन्स बनवेल तो अधिक शक्तिशाली असं सूत्र तेव्हा बनवलं गेलं होतं. यामागचा हेतू म्हणजे प्रामुख्याने आजूबाजूच्या छोट्या देशांवर दर दाखवणे, त्यांच्यावर राजकीय दबाव आणणे आणि दुसऱ्या देशाने न्यूक्लिअर वेपन्स बनवू नये यासाठी त्यांना संरक्षण देणे आणि छोट्या देशांवरती वर्चस्व गाजवणे अशी होती. पण याचं काही उत्तम उदाहरण म्हणजे 1945 मध्ये अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर केलेले अणुबॉम्ब हल्ले. याच्यानंतर काही वर्षानंतर 1949 मध्ये सोव्हिएत युनियनने गुपचूपपणे उरकलेली न्यूक्लिअर चाचणी. पुढे ह्या दोघांनी एकापेक्षा एक अशी शक्तिशाली न्यूक्लिअर वेपन्स बनवली. याच्यामध्ये प्रामुख्याने समावेश होता तो म्हणजे ballistics missile, hydrogen bombs, IBM अशी काही याची उदाहरणे होती. याच दरम्यान अमेरिकेने केलेल्या न्यूक्लिअर वेपन्सच्या प्रगतीमुळे सोव्हिएत युनियनमध्ये भीती पसरली होती आणि सरप्राईज म्हणून अमेरिका कधीही आपल्यावरती न्यूक्लिअर अटॅक करू शकते याचाच प्रतिसाद देण्यासाठी सोव्हिएत युनियनने शीतयुद्धाच्या काळात एक अतिशय गुप्त आणि धक्कादायक अशी एक न्यूक्लिअर वेपन सिस्टीम तयार केली गेली. त्या सिस्टीमचं नाव होतं रशियन डेड हँड म्हणजेच पेरिमीटर. आता डेड हँड म्हणजे काय सांगतो. डेड हँड ही अशी एक मशीन आहे, म्हणजे जर काही एकदा सिस्टीम सुरू झालं तर तिला थांबवणं अशक्यच. मग संपूर्ण पृथ्वीचा विनाश सुद्धा ही मशीन करू शकते. म्हणूनच याला नाव देण्यात आलं होतं डेड हँड. पण ही मशीन प्रामुख्याने कशी काम करते सांगतो. ही मशीन प्रामुख्याने 4 टप्प्यात काम करते. पहिला टप्पा म्हणजे मॉनिटरिंग. ही सिस्टीम अणुबॉम्ब किंवा मिसाईल हल्ल्याचे भूकंप डिटेक्ट करते. तसेच रेडिएशन सेन्सर, कमांड सेंटरशी संपर्क तुटला आहे की नाही ही सिस्टीम ऑटोमॅटिक चेक करते किंवा गव्हर्नमेंट किंवा आर्मीकडून येणारे सिग्नल जर बंद झाले या गोष्टीवर ही सिस्टीम ऑटोमॅटिक ट्रॅक करत असते. दुसरा टप्पा म्हणजे मानवी हस्तक्षेप. जर का रशियावरती हल्ला झाला असे स्पष्ट झाले तर ऑटोमॅटिक मेसेज नेमलेल्या काही विशेष अधिकाऱ्यांच्या ताफ्याला जातो आणि ते निर्णय घेतात की पेरिमीटर सिस्टीम ऍक्टिव्ह करायची की नाही.
तिसरा टप्पा म्हणजे ऑटोमॅटिक स्टार्ट. जर का अधिकाऱ्यांकडून सिग्नल एस भेटला तर सिस्टीम यांच्यातील एका कमांड मिसाईलचे उड्डाण करते. हे मिसाईल काही नष्ट करत नाही, पण रेडिओ सिग्नल्सद्वारे सर्व न्यूक्लिअर वेपन्सना एक मेसेज पाठवते. शेवटचा टप्पा म्हणजे प्रोग्राम केलेले न्यूक्लिअर वेपन्स एकाच वेळी उड्डाण करतात आणि शत्रूंवरती हल्ला करतात. पण याचा उद्देश काय होता सांगतो. एखाद्या देशाने रशियावरती फर्स्ट स्ट्राईक केला तर त्या स्ट्राईक करणाऱ्या देशाला माहिती आहे की रशियाकडे डेड हँड असं शस्त्र आहे, जे रशियाचे मुख्य नेतृत्व नष्ट झाले तरी हल्ला करणाऱ्या देशांवरती उलट हल्ला करेल आणि या सिस्टीममध्ये पूर्ण पृथ्वी नष्ट करण्याची ताकद आहे. 1993 मध्ये एका रशियन लष्करी अधिकाऱ्याने पहिल्यांदाच ही सिस्टीम अस्तित्वात असल्याचं जाहीर केलं होतं आणि 2009 मध्ये रशियन जनरलने स्पष्टपणे सांगितलं होतं की पेरिमीटर स्टील is operating. पण रशियन सरकार कधीच यावर भाष्य करत नाही किंवा माहिती देत नाही, कारण रशियाचं हे टॉप टॉप सिक्रेट आहे. जरी काही देशांनी न्यूक्लिअरच्या क्षेत्रात प्रगती केली असली तरी डेड हँड ही अत्यंत धोकादायक आणि गुप्त न्यूक्लिअर सिस्टीम आहे. याचा उद्देश संपूर्ण किंवा पूर्णपणे नाश करणे, नष्ट करणे असा आहे. त्यामुळे ऑटोमॅटिक सिस्टीम ही अस्तित्वात असली तरी मानवतेवरती ही टांगती तलवार आहे. तर मित्रांनो, ही होती डेड हँड संदर्भात संपूर्णपणे माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.